आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Murgud शहराच्या भरवस्तीमध्ये धाडसी चोरी. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. मुरगुड शहराच्या भरवस्तीमध्ये असणाऱ्या महालक्ष्मी नगर आणि शहराच्या पूर्व बाजूस असणाऱ्या महादेव नगर येथे बंद घरामध्ये चोरी झाल्याचे आज सकाळी उघडकीस आले. या चोरीमध्ये लाखोचा ऐवज आणि रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याची माहिती मिळत आहे. मुरगुड पोलिसांकडून तपास सुरू आहे. शहरामधील माधवनगर आणि महालक्ष्मी नगर येथे राहणाऱ्या अनिकेत बाबुराव सूर्यवंशी, प्रवीण पांडुरंग पाटील, पारुबाई दत्तात्रय केसरकर, ज्योतिराम नामदेव बोंडगे यांच्या घरी चोरी झाल्याचा प्रकार सकाळी उघडकीस आला. सर्व घरे बंद असल्याचं पाहून चोरट्यांनी चोरी केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. काही महिन्यापूर्वी मुरगुड शहरामध्ये बंद घरे फोडून सोन्याचे दागिने आणि पैसे चोरट्यांनी लंपास केले होते. आज पुन्हा चोरी झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पुढील तपास मुरगुड शहर पोलीस करीत आहेत. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.